कोरोना काळात आई वडील आणि पती गमावलेल्या अनघा चक्रवार यांनी सामाजिक कार्याचा वसा अविरत सुरू ठेवलाय. यामुळं वासवीर रत्न पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलंय. सामाजिक कार्यात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींना आर्य वैश्य युथ पुणेतर्फे वासवीर रत्न पुरस्कार प्रदान केला जातो. यांनी आईवडील गमावल्यानंतर सुद्धा आपल्या सामाजिक कार्याचा विसर न पडू देता सामाजिक तसंच शैक्षणिक कार्यात गरजवंत व्यक्तींना मदत केल्याबद्दल त्यांना पुरस्कृत करण्यात आलं. अनघा चक्रवार या समर्थ इंग्लिश मीडियम स्कूल पुसदच्या मुख्याध्यापिका आहेत. त्यांनी अनेक गरीब विद्यार्थ्यांकडून फी न घेता ॲडमिशन करून त्यांना शिक्षणाची संधी प्रदान केली, हे विशेष उल्लेखनीय आहे.
समाजसेवा, शिक्षण आणि मानवी संबंधांमध्ये केलेलं योगदान अमूल्य आहे. संकटातून घेतली उंच भरारी, पदक्रांत केली यशाची शिखरे सारी. आपणास आमचा मानाचा मुजरा. धन्यवाद ताई.
मी Anagha Vijay Chakrawar, director of Samarth English Medium School आणि पुण्यकोटी बाबासाहेब पापिनवार ज्युनियर कॉलेज, पुसद. मला हा वासवी रत्न पुरस्कार मिळाला ह्या वर्षीचा. हे तिसरं वर्ष आहे. यूथ पुणे maharashtra वासवी ग्रुपतर्फे मला हा पुरस्कार मिळाला आणि हा पुरस्कार मला सामाजिक कार्याबद्दल मिळाला. तसं सामाजिक कार्य माझं 15 वर्षापासून गेल्या चालूच आहे आणि समाजकार्यामध्ये माझे मिस्टर श्री विजय चक्रवार, माझी मुलगी डॉक्टर कुमारी कल्याणी चक्रवार आणि मी, आम्ही तिघेही असतो. मला आवड आहे समाजकार्याची. कोणीही निडी माझ्याकडे आलं तर त्याला मी कधी रिकाम्या हाताने जाऊ देत नाही. त्याची कुठल्या ना कुठल्या स्वरूपात मी माझ्याकडून होईल तेवढी मदत करते. आणि हा पुरस्कार देणारे जे वासवी यूथ पुणे टीम आहे त्यांचे मनपूर्वक धन्यवाद मानते मी आणि आजन्म त्यांची ऋणी राहील असा हा मला पुरस्कार देऊन त्यांनी मला उपकृत केलं आणि माझ्या कामाची पोच पावती मला ह्यामुळे मिळाली.